सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू हिरे माझा मितवा, भाग अठरा. बाहेर खूप पाऊस सुरू आहे, त्यामुळे जाता नाही आलं. मी घरी फोन करून कळवलं की इथे जवळच मैत्रिणीकडे थांबली आहे माही. खरंच तू पाऊस सुरू आहे म्हणून नाही गेली? आरव एक भुवई उंच करत बोलला. हा हा म्हणजे पाऊस पण सुरू होता आणि तुम्ही इथे एकटेच होता. तुम्हाला परत बरं नाही वाटलं तर इथे कोणीच नव्हतं म्हणून थांबली. माही मान खाली घालत बोलली. आरवला तिच्या नजरेत त्याच्याबद्दलची काळजी स्पष्ट दिसली. बर, जे बोलायचं असेल तर नंतर बोला, आधी हे घ्या खिचडी. खिचडीची प्लेट आरवच्या पुढे धरत माही खाऊन घ्या बोलली. खिचडी हे कुठून आणली? आरव, ते ते मी कॅन्टीनमधून बनवून आणली. माही, आणि तुला कॅन्टीनमध्ये कुक करायची परमिशन कोणी दिली? आरव, ते ते कॅन्टीनवाल्या आंटी माझ्या खूप छान फ्रेंड झाल्या आहेत. त्यांनीच मला आधीच परमिशन देऊन ठेवली ती आणि कुठे काय ठेवलं आहे ते पण मला माहीत आहे. तिथे बरेच नाश्त्याचे आयटम होते आणि काही फ्रीजमध्ये अन्न होतं, पण तुम्हाला आधीच बरं नाही आहे, त्यात हे असलं काही खाऊन परत तब्येत खराब होईल म्हणून मी ही खिचडी बनवून आणली. बरं, तुमच्या प्रश्नाचं समाधान झालं असेल तर प्लीज तुम्ही खिचडी थंड व्हायच्या आधी खाऊन घ्या. आरवच्या चेहऱ्यावर हास्य आले. त्याला माहिती होतं हिने नक्कीच इथे मामा, मावशी, दादा, भैया बनवले असणार. जुन्या ऑफिसमधले त्याला तिचे सगळे रिलेशन माहिती होते. तू? आरव, हो, मी पण आणली आहे माझी प्लेट, येथे ठेवली आहे, मी पण खाते. माही. दोघांनी पण जेवण आटोपले. माहीने त्याला मेडिसिन दिल्या आणि तिथेच जवळ सोफ्यावर जाऊन बसली. आरव बेडवर बसला होता आणि एकटक माहीकडे बघत होता. किती काळजी आहे हिला आपली, खोटंसुद्धा बोलता येत नाही, सगळं तिच्या डोळ्यात दिसतं. आरव मनातच बोलत होता. आरवला तिचं त्याच्या आसपास असणं आवडत होतं. तिला जाणवत होतं आरव आपल्याकडे बघत आहे. तिला थोडं ऑकवर्ड फील होत होतं. ती त्याला नजर द्यायची टाळत होती. माही, आपण आधी भेटलो आहेत का? मला असं वाटतं मी तुला आधी सुद्धा बघितलेलं आहे. तू नाशिकच्या आसपास आधी कुठे गेली आहेस का? आरव, हे का असे विचारत आहेत नाशिकबद्दल? यांना काही माहिती असेल का?
माही मनातच बोलत होती. नाशिकचं नाव ऐकून ती थोडी घाबरली. आठवणसुद्धा काढायची नव्हती तिथली. तिला तिथे घडलेल्या काही गोष्टींमुळे तिचं आयुष्य पूर्णच खराब झालं होतं. तिला कोणालाच काही कळा कळायला नको होतं, नाहीतर इथे सुद्धा तिला जगायला कठीण झालं असतं. नाही, मी कधीच नाशिकजवळ गेले नाही. मी इथलीच मुंबईचीच आहे, माही थोडी रुक्षपणे बोलली. पण तिला सुद्धा आरवचे डोळे नेहमीच ओळखीचे वाटत होते. नसेल कदाचित, मलाच भास झाला असेल. मी थोड्याफार सारखा दिसणारे लोक पण असतात, आरव मनातच विचार करत होता. माही, मला केबिनमधून लॅपटॉप आणून दे, आरव मोबाईल हातात घेत बोलला. सर, तुम्ही आराम करा. डॉक्टरांनी सांगितलंय की तुम्हाला आता पूर्ण झोप घेणे फार गरजेचे आहे, नाहीतर तब्येत बिघडेल. माही, आत्ताच झोपलो. आता इतक्या लवकर मला झोप यायची नाही. आता मला थोडं बरं वाटते आहे. दे तो लॅपटॉप आणून, थोडे मेल चेक करतो. हे काय, तेरा मिस कॉल? माझा फोन सायलेंटवर कोणी केला? आरव मोबाईलमध्ये बघत थोडा रागातच बोलला. त्याच्या क्लायंटचे फोन येऊन गेले होते. यांना काय झालं? आत्ताच इतक्या प्रेमानं बोलत होते आणि आत्ताच असेच ओरडायला लागले. तब्येतीचा असर डोक्यावर तर नाही ना झाला? माही मनातच बडबडत होती. त त ते मी मी केला सायलेंटवर. तुम्ही झोपले होते आणि डॉक्टरांनी सुद्धा आराम करायला सांगितला होता. फोन वारंवार वाजत होता. तुमची झोपमोड नाही व्हावी म्हणून मी तो सायलेंटवर केला, माही भीत भीतच बोलली. आरव पुढे आला होता. त्याला घाबरून माही मागे भिंतीला जाऊन चिपकली. आता तिला मागे जायला जागा नव्हती. आरव खूप रागाने तिला बघत होता. तुला कळतं का किती महत्वाचे फोन होते ते? आणि तुला माझ्या फोनला हात लावायला कोणी सांगितला? आरव तिच्याजवळ जात ओरडला आणि त्याने रागात फोन खाली आपटला. फोनच्या आवाजानं ती खूप घाबरली. आता तिच्या डोळ्यात पाणी जमा झाले होते. आरव ती तिच्या जवळ येऊन आपले दोन्ही हात तिच्या बाजूने भिंतीवर ठेवत तिच्याकडे रागाने एकटक बघत होता. त्याच्या अशा जवळ येण्यानं तिला आता थरकाप सुटला होता. आता तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले होते. तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याला आता वाईट वाटत होतं. आपण उगाचच तिच्यावर राग काढला. ती तर आपली इतकी काळजी घेत होती. त्याला आठवले. आता त्याला स्वतःचाच राग आलेला होता. त्याने हाताची मुठी वळली आणि भिंतीवर तिच्या बाजूने जोरात आपटली आणि पाठी वळून केबिनमध्ये निघून गेला. माही खूप घाबरली होती. तिथेच भिंतीजवळ टेकून खाली आपल्या दोन्ही पायांच्या गुडघ्यामध्ये डोकं घालून रडत बसली होती.
आता तिला खूप भीती वाटत होती. रडत रडत ती तशीच तिथे खाली आपले दोन्ही पाय पोटाजवळ घेऊन झोपी गेली. लॅपटॉपवर थोडेफार मेल चेक करून थोडं काम आटपून तो परत रूममध्ये आला. माहीला तसं झोपलेलं बघून त्याच्या काळजात चर्र झालं. तिला त्याचं बघून त्याला आता खूप वाईट वाटत होतं. ती बिचारी माझ्या मदतीसाठी थांबली होती आणि मी तिला हे काय केलं, किती बोललो. आरव तिच्या जवळ जाऊन बसला आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तिला आता झोप लागली होती. त्याने तिला आपल्या दोन्ही हातावर मिठीत उचलून बेडवर नेऊन झोपवले आणि उठायला गेला तर तिने त्याची कॉलर तिच्या मुठीत पकडून ठेवली होती. ही नेहमीच अशी काय पकडते? कुणाची हिंमत होत नाही माझ्या कॉलरला पकडायची, ही मात्र नेहमीच अशी पकडते. तिला भीती वाटत असेल का कशाची? की मी तिला तिच्या जवळचा वाटत असेल? मला सोडून जाऊ नको असं म्हणते. तिचा हात त्याने हळूवार सोडवून घेतला आणि सोफ्यावर जाऊन झोपला. त्याला झोप येत नव्हती. तो एकटक माहीच्या चेहऱ्याकडे बघत होता. नेहमी तिच्या डोळ्यात नेहमी बघतो तर असं वाटते तिच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी खूप वाईट घडलेलं आहे. तिच्या हसऱ्या बोलक्या धांदरट चेहऱ्यामागे तिने हिने खूप काही लपवून ठेवले आहे. मला का हिच्या डोळ्यात पाणी सहन होत नाही? मला आवडायला आवडायला तर नाही लागली ही? नाही नाही, शक्यच नाही. मला कधीच कोणती मुलगी आवडलेली नाही. मी कधीच कोणावर प्रेम करणार नाहीये. असे अनेक विचार त्याच्या डोक्यात सुरू होते आणि कधीतरी त्याला झोप लागली. सकाळी सहाच्या आसपास माहीला जाग आली. उठून बघते तर ती तिला बेडवर दिसली. मी तर तिथे भिंतीजवळ बसली होती. मी इथे कशी काय आली? विचार करतच ती आपले केस वरती बांधत होती आणि तिचं लक्ष समोर सोफ्यावर असलेल्या आरवकडे गेलं. किती शांत निरागस दिसतात झोपेमध्ये. जागे असले की काय होते, ड्राकुला संचारतो अंगामध्ये, माही मनातच बोलत होती. तिच्या हालचालीमुळे, तिच्या बांगड्यांच्या आवाजामुळे आरवला जाग आली. त्याला उठव उठलेले बघून ती परत दचकली. परत हा काही बोलणार तर नाही? बेडवर का झोपली वगैरे विचारणार तर नाही? यांच्या डोक्यात कधी काय येईल काहीच सांगता येत नाही. माही, यांची खडूस आत्मा जागी व्हायच्या आधी निघ इथून, मनातच बोलत तिने पटापट आपले केस नीट केले, ओढणी नीट केली आणि बाहेर पळायला जाणार तेवढ्यात आरवने तिला आवाज दिला, सत्यानाश. माही हळूच मागे वळली. तिचे जे धांदरट हावभाव बघून आरवला गालातच हसू येत होते. Are you okay Aarav? तिने हो म्हणून मान हलवली आणि परत जायला वळली. माही, परत आरवने आवाज दिला, आत्ताच काम सांगतो की काय? अजून तर ऑफिसची वेळ पण नाही झाली.
स्वतःची पण तब्येत खराब करतात आणि दुसऱ्यांची पण. माही मनातच त्याच्याकडे बघत बडबड सुरू होती. डोंट वरी हा, काम नाही सांगत आहे. आरव, यांना कसं कळलं माझ्या मनातले? यांना मनात बोललेले पण ऐकू जाते का? या कोणत्या टेक्निक्स आहेत? कुठून शिकून आले ते? माही मनातच बोलत होती. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.